मॉर्निंग. नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत. जस्ट उठलो, ब्रश झाला आणि कार्टून मी बघितलं, म्हटलं चला व्हिडिओला सुरुवात करावी. अशा करामती करत राहते ना. हे बघा,
मला देऊन गया.
परत धुवून गया तू, मग कुठलं चुकते आता. हिनं काय करल हिचा भरोसा नाही. आमची गुड मॉर्निंगची सुरुवात ना इतकी भारी होती की बासच. आता तुला धुवून देऊ का बरं? चहा ही झाला. तुम्ही तर म्हणत असता रोज उठलं की बाहेरच निघते. तर ताईची तब्येत जरा बरी नाही, म्हणलं चला तिकडे जाऊन भेटून यावा का आता सागर गेल्यानंतर.
पाणी डालाला पेनला पाणी द्या.
हा पेडला पाणी नाही बाबांनी चाललो, बाबांनी चाललो. श्री ओली होऊ नको. बाय बाय बाय
पेनला पाणी, पेनला पाणी.
असे ओ चला ना पटकन. तर घरातली कामं मी म्हणजे काहीच आवरलं नाही. श्रीला सुट्टी आज निवांत होते, तर मग म्हटलं जाऊ द्या आरामात आवरता येईल सगळी कामं. मी मग म्हटलं आधी तिकडे जाऊन यावा.
चल श्री.
चल हिला काय करतेस तू?
हे बाळा पेनला पाणी, हे बाळा पेन मला नाही झालं.
तुला यायचं नाही का तिकडं? अरे ते पेड नाहीये ते. बरं हा टाक पाणी पटकन, चल लवकर. तुळशीला नको टाकू मग, आणि तिकडंच टाक त्याच, हा त्याच पेडला टाक. अरे श्री नको टाक, बाबा गेले, तू बस इथेच. Good morning.
Good
Hi good morning.
hi, good morning.
थांबाले बाबा, थांबाले.
दोघांचं आज प्रेम उतू चाललंय. सीडीनी जायचंय आज दोघांना, कधी नाही ते. जेव्हा लाईट बंद नसते तेव्हा कसे करतात नखरे, आणि आज सीडीनी चालले.
अरे यार, ऐसे ही रहता है वो.
मला पण घेऊन आले सीडीनेच. चला जाऊ दे, आलो त्या फोर फ्लोअरवर आता हेच
तुझा फोटो जा जाऊ आम्ही.
मारू. हिरोईनच्या वरचे नखरे आहेत आमचे. बाय.
Bye mummy.
मी फटके दिल्यावर
आणि तेच जाईन. चल बस.
नाही जायच्या इकडे. केस सुकले का तू? आई ओ पडती उचला ना.
उचल ना.
काय दुखतंय?
अ? पोट दुखतंय.
डॉक्टरकडे गेलते का म्हणा?
तू काय पेरलं?
आ?
काय पेलं?
काय पेली होतीस म्हणून दुखायला लागले?
काय पिले नाही, औषध पिले ना दवाखान्यात गेले.
का पेरलं?
ताप आलती का?
हा, ताप येईल ना. अगं बाई, माझं सोनं.
गहू सांडायचेच ना तुमचे.
बघ बघ.
बघा चष्मा बघा की बाई.
वाव, कधी घेतला?
आता.
हा का? हो, माझं सोनं. मग.
दादा, ए दादा, लप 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 लप. दादा, श्री कुठे आहे? श्री कुठे आहे?
दिसली दिसली दिसली, मला दिसली श्री.
ना हे दादाच बघा कशी होमवर्क करते. नाही सोड सोड दादा, नाही. हा चल, हे बघितला पसार ह्यांचा.
श्री होमवर्क कर.
आली ना असंच असते. होमवर्क कर श्री.
होमवर्क कर चल.
घ्या, केला, ऐकलं.
झालं बाबू. श्री लाईन मार इथं.
ट्रायंगल काय बोलायचं?
इथं लाईन मार चल. श्री इथं लाईन मार.
नाही.
हो इथं मार. हे पेज खराब आहे.
नाही, तिच्या मनाने खेळू दे दादा. दादा राहू दे, दादा राहू दे. ए चुप चुप.
हे चांगलं पेज आहे.
ए नको ना खराब करू श्रीषा. बॅलिस्टर. वाव, काय ते
गेला खड्यात.
केस बघितले ना आमचे, सुकून पार हे झाले. तेल लावू का दादा थोडस केसांना? Standing line.
आणि नाही.
Sleeping line.
Shrisha काय आहे ते?
बाय दाखव.
काय आहे ती बॉडी आहे ना?
वाव, कसली श्रीची बॉडी.
हा, झोपलं होतं झालं.
चिकन लेग पीस खाएंगे हम लोग.
हे नाही शिकत.
घरी आलो पण मी शूट करायचं विसरले. खूप सारा पसारा पडलाय, तसं घरा वगैरे आवरलं. दादा तिकडून यायला दुपारी मी तिथंच थांबले होते. श्री खूप खेळायचं म्हणत होती दादांपाशीच, मग थांबलो. आणि उद्या दादाला सुट्टी आहे म्हणून आम्ही येताना बड्या दादाला घेऊन आलो, का तर दादा खूप दिवस झाला आला नव्हता आमच्याकडं. आणि श्री तर काय आज खूप खुश आहे ना, सांगू शकत नाही का तर ब्लॉग्स खेळतात दोघं. दादा पण मोबाईल बघत बघत चालू आहे त्याचं तिच्यासोबत खेळायचं, पण ती काय खेळणार तिच्यासोबत, ते चालूच असते मस्ती. आणि आज हा मी ना असं शूट करायचं विसरून गेले आज, की का तर श्री पण खूप म्हणजे खेळत होती. त्यानंतर मी घरी आले, घरातलं पसारा वगैरे आवरला, फक्त भांडे राहिले तर आता तेवढं पटकन करून घेते. आणि आज श्री तर काय दादा आलाय त्यामुळे लोकं झोपणार नाही आणि उद्या तर काय सुट्ट्याच आहेत. तर म्हणलं आधी मी पटकन आवरून घेते. आणि हा मला कमेंट आली होती की तुम्ही क्वेश्चन आन्सरचा लॉग्स कधी काढता, तर मी उद्या नक्की ट्राय करेन आणि आपला परवा किंवा हा परवा वगैरे मी नक्की तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं नक्की देईल. खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरं दिलेत पण सगळे लॉग्स बघत नाहीत मला, म्हणजे असं सगळे कंटिन्यू लॉग्स बघत नाही, तर त्यामुळं कधी कधी तुमच्या प्रश्नाचं उत्तर भेटत नाही किंवा दुसरे लॉग्स बघत नाही, कुठलं गाव आहे काय. तर जाऊ द्या, चला मी उद्या तो लॉग्स काढेलच. तर कामं कंटिन्यू करते. सागरला यायला थोडासा उशीर होईल, ते येतील थोड्या वेळाने. आणि हे चालूच आहे इकडे बघा पसारा ह्याचं.
माझ्या हातात नाही देत होत हे.
नाही देत होतं. तू ओरड आज तुला ओरडायचं ना, तू का मारलं मोठ्या दादाला म्हणायचं.
ए
छोट्याचा कलर नव्हता करून देत.
हा.
म्हणून मारला ना छोट्या दादाला.
त्या नाल्यात
ही बाबा आले की चुगलीखोर चालू झाला दिवसभरात.
नदा पकडला, हे नदा पकडला.
नरड्याला पकडला कुणी?
दादा.
<laughs> दादा नड्याला बघायला.
कशी भांडणं सगळ्यांची भांडणं लावून आली.
हं?
डोकं पाडलं.
उधर जाके झगड़ा किया ना?
डोकं डोकं.
का ग बाबाला दिवसभरात काय काय झालं?
डोकं लागून दिलं.
आम्ही तिकडे थांबलो, सगळं सांगती.
तिकून दिलं, हे तिकून दिलं.
चिकटून दिलं होय. हा, हे चिकटून दिलं, हे पाडलं होतं.
हाँ.
Red, yellow.
Hello.
नाही, थांब थांब.
आजकाल माझं बेबी खूपच कामाचं झालंय. सागरने जेवण केलं. मला इतकी झोप लागली ना आता.
उशीर दिलाय
आणि आता किती वाजलेत माहिती आहे? 12:30 वाजलेत. खरंच 12:30 वाजले. तर ह्या दोघांची इतकी धिंगा मस्ती चालू आहे.
पाय.
ह्याला बी झोपून देणार, दादाला बी नाही, कोणालाच नाही. नुसती मस्ती मस्ती चालू आहे. अरे झोप ना.
काय पाया भोगते ना.
पाया भोपते ना, कुठं पाया भोपती?
इथं पाय ना.
हो सागर, तिला सांगा हो, लय परेशान करते.
ऐ ऐ ऐ. बडा बबडी.
दादाला उद्या क्लास आहे हा.
ओ तिकन, ओ तिकन, थोडा होती, थोडा ओटी कर.
भाषा लय भारी आहे तिची.
थोडा ओटी कर ना.
चल ग बबडी.
हो. चला, गुड नाईट बोला सगळ्यांना, चला.
आता बोलतो.
चला, आता खूप उशीर झालाय.
माझं
बाय बाय, गुड नाईट. आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करू. हो, बोला, बाय बाय, गुड नाईट.
झोका पाहिजे तुला झोका.
मला झोप लागली. ह्या दोघांमुळे झोपणं होत नाही. रोजचं ह्यात जरड गाणं.
आम्ही काय केलं?
12-12 वाजेपर्यंत जागं राहायचं. ह्यांना काय तर मला सकाळी लवकर उठावं लागतं.
काय दारा दारा जायचंय?
हो, गावाकडं असल्यावर गेले असते दारं
अगं नाही होत तसं.
डोका डोका.
धरायला मी.
गावाकडेच जायचं आपलं.
आता ऐक, आता मला उद्या स्कूलला
जायचंय ना मग, मी दारं धरीन ना, रोज धरीन.
हा.
जायचंय,
मी मस्त घरी
थोडा
नाही तर टीचर मला मारल.
झोपन, तुम्हाला दारं धरायला पाठवून देईन.
तुझ्यामुळे टीचर मारल तुला.
कसं?
लय मारते मला टीचर, काठीने मारते.
कशी मारण टीचर आता ते बी सांगायचं.
The next day.
खूप लेट सुरुवात केली आज. मला वाटलं होतं ह्यांना सुट्टी आहे म्हणून मी लेट उठले.
खोला.
सगळं लेट लेट, सगळी कामं लेट लेट चालू आहेत.
खोला.
फक्त घरातलं थोडंफार आवरलं आहे. ह्यांचा नाश्ता चालू आहे आणि हे कार्टूनचा नाश्ता झाला, म्हणजे चालूच आहे तिथं खायचं.
खोला ना.
हिला सुट्टी आहे आणि हिला औषध प्यायचं आहे गुडगल सारखं. आता थोडासा काल ताप आला होता तिला, म्हणजे ताप नव्हता आला, गरम लागत होती.
थांब, हे टाकू दे ना.
ए, ते नाही टाकायचा. अरे यार, फटके देते मी तुला. सगळं की मी बडी झाली, मी बडी झाली आहे, त्यामुळं हाताने औषध पिते. पटकन पी, जल्दी, डोळे बंद कर, सगळं आतमध्ये टाक तोंडामध्ये.
बघा ना फ्रेंड, आमची श्री गुडगल झाली आहे. दाखवायला गेली. फिनिश केलं, फिनिश केलं हा ना गुडगल. तो पण लावायचा का?
दे. थांब, हे टाकून दे.
नाश्ता करतात, बोलवतात का तरी? मला तर नाही तेच बोलवत.
तुला बी पेटी.
तूच दिलं तुला बाबा.
मला बी नाही नाही.
नाही नाही बाबा, ठेवून द्यायचं.
बाबा छोटा बेबी होती ना, तुला पेट.
औषध नव्हता पेत बाबा. तुला कसं माहिती?
हं, पाणी पे, पाणी दे तिला, पाणी दे.
नाही, औषधावर पाणी नको.
काय होत नाही, दे ना तिला. ताप कुठे तेव्हा?
नको म्हणती ना पण ती.
पाणी देऊ?
नो, पाणीच प्यायला चाललंय. सागर चाललेत. मी त्यांचं शर्ट काल वॉश करायचं विसरले होते, जो घालायचा तो मी आत्ता मगाशी केला 1-2 तासापूर्वी. ते म्हणलेच नाही मला जायचं आहे आज म्हणून, तर मी ते वॉश केला आणि त्यानंतर त्याला इस्त्री करत बसले होते. 1 तास उन्हाला टाकलं तर नाही वाळलं, इस्त्रीने सुकवलं थोडंसं नॉर्मल, पण जाताना ते म्हणले गाडीवरती होऊन जाईल, तर ठीक आहे. पैकी जेवायला घेतलेले.